भारतीय जनता पार्टीला का मतदान करायचं? तर भारतीय जनता पार्टीनं आत्तापर्यंत या 10 वर्षामध्ये जे कार्य केलेलं आहे ते आत्तापर्यंत 70 वर्षामध्ये, या 65 वर्षामध्ये काँग्रेसवाल्याला आणखीन त्याच्याबरोबर जे कोण दुसरे होते त्यांना कुठल्याही प्रकारचं हे कार्य जमलेलं नाही. असं कार्य केलेलं आहे की प्रथमतः या देशामध्ये गडकरी साहेबांनी, आदरणीय गडकरी साहेबांनी रस्त्याचं काम हे जाळं देशामध्ये इतकं सुंदर आणि अतिशय क्वालिटीचं दर्जाचं काम केलेलं आहे की असे 50 वर्ष जरी गेले तरी या रस्त्याला काही होणार नाही असं प्रकारचं काम केलेलं आहे. दुसरा विषय असा झालेला आहे की शेतकऱ्यांना सन्मान निधी देत आहेत. तिसरा विषय असा आहे की मोदींनी जे कार्य केलेलं आहे, आदरणीय पंतप्रधान मोदींनी जे कार्य केलेलं आहे ते कार्य राम मंदिराचं आहे, 3 तलाक आहे, आणखी मुस्लिमासाठी 3 तलाकाचं कार्य केलेलं आहे. आणि आता दुसरा विषय म्हणजे आता जर सरकार आलं तर या ठिकाणी समान नागरिक कायदा लागू करण्याचं जे त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आपणाला आपलं एक मतदान करायचं आहे. आणि ते मतदान म्हणजे आदरणीय आपले लोकप्रिय आणि या सर्व जनतेचे अतिशय आवडते असे खासदार माननीय सुधाकररावजी श्रृंगारे यांना आपलं एक मत करायचं. आणि एक मत म्हणजे मोदीला मत, मोदी साहेबाला मत, आणि मोदी साहेबाला मत म्हणजे देशाला मत, आणि देशाला मत म्हणजेच देशाचा विकास होण्यासाठी मत आहे.